महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सोलापूर. सोलापुरात टाॅवेल कारखान्यात अग्नीतांडव, 8 जण ठार, 8 जणांचा होरपळून जागीच मृत्यू. सोलापुरातील अक्कलकोटच्या MIDC रोडवरील सेंट्रल कारखान्यात रविवारी सकाळी भीषण आग लागल्याची घटना घडली. या दुर्दैवी घटनेत कारखान्यातील 8 जणांचा गुदमरून मृत्यू झाला आहे. कारखान्यातील 8 जणांच्या मृत्यूने त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कामगारांच्या मृत्यूने सोलापुरात खळबळ उडाली आहे. सोलापूरच्या अक्कलकोट MIDC रोडवरील टॉवेल कारखान्याला लागलेल्या आगीत तब्बल 8 जणांचा गुदमरून मृत्यू झाला. या कारखान्यात अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यात आले, मात्र कारखान्यातील 8 लोकांचा मृत्यू झाला आहे. कारखान्याला पहाटे लागलेल्या आगीत 3 कामगारांचा जागीच मृत्यू झाला होता. आता मृतांच्या आकड्यात वाढ झाली आहे. सेंट्रल इंडस्ट्रीजचे मालक देखील कारखान्यात अडकले होते. त्यांनाही शोधण्याचं कार्य सुरू करण्यात आलं आहे. कारखान्यातील 5 जण मास्टर बेडरूममध्ये लपून बसले होते. या 5 जणांचा दुर्दैवाने कारखान्याच्या बाहेर पडता आलं नाही. त्यामुळे त्यांचा श्वास गुदमरून आणि होरपळून जागीच मृत्यू झाला. सर्व 8ही मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयाकडे पाठवण्यात आले आहेत. त्यामध्ये 5 पुरुष, 2 महिला आणि एका बालकाचा अंत झाला आहे. या प्रकरणाची सविस्तर चौकशी करण्याची विनंती सरकारला करण्यात आली आहे. या प्रकरणात महापालिकेची यंत्रणा काही प्रमाणात कमी पडल्याचा आरोप करण्यात येत आहे. आग विझवण्यासाठी वेळोवेळी पाणी कमी पडत होते. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून खाजगी टँकरद्वारे पाणी मागवून घेतलं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सोलापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.